नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो दरीबडची तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. माझ्या समवेत या ठिकाणी दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघाचे युवा नेते माननीय सुरेश टेंगले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या सहा महिन्यापासून दरीबडची मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी ते प्रयत्न करत आहेत. अ, जवळजवळ दरीबडची मतदारसंघामध्ये जी विकास कामं आहेत ते विकास कामं राबवण्याचा त्यांचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. जत पंचायत समितीच्या माध्यमातून असेल किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असेल, महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून असेल किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या योजना अगदी गावगाड्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. ते माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण या मतदारसंघाच्या विकासासाठी अ, गेल्या सहा महिन्यापासून आपण काय केलेलं आहात, इथून पुढं काय करणार आपण विचारणार आहोत. टेंगले साहेब नमस्कार.
नमस्कार.
दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहेत. गेल्या सहा महिन्यापासून आपण या मतदारसंघामध्ये फिरत आहात. एकंदरीत जर बघितलं तर गेल्या चार पाच पाच सात दिवसापासून या मतदारसंघामध्ये अ, अवकाळी पाऊस झालेला आहे किंवा या तालुक्यामध्ये पाऊस झालेला आहे. अ, बरेच शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे, काही लोकांचे पत्रे उडालेले आहेत. तेव्हा अद्यापही नुकसान भरपाई त्यांना मिळाली नाही. याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
अजूनपर्यंत कोणत्याही पद्धतीने सरकारने त्यांना मदतीचा हात दिलेला नाही आहे. आणि सांगायचा खरा प्रश्न म्हणजे तर माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे काही जणांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत ह्या अवकाळी पावसामुळे. अनेक पिकांचं नुकसान झालं आहे, अनेक लोकांची घरं पत्र्याची उडून गेलेले आहेत, अनेक लोकांच्या अनेक अडचणी आहेत, पण त्यामध्ये कुठेही प्रशासन काम करताना कुठेही दिसत नाही आहे. प्रशासन सध्या ठप्प आहे. प्रशासनाने लवकरात लवकर त्वरित त्यांचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई जाहीर करावी अशी माझी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी मागणी करतोय. म्हणून लवकरात लवकर पंचनामे करून त्यांची नुकसान भरपाई द्यावी अशी मी विनंती करतो प्रशासनाला.
सध्या दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अ, जर बघितलं तर अ, कोर्टानं असं जाहीर केले की येणाऱ्या काही दिवसामध्ये अ, तुम्ही जिल्हा परिषद पंचायतीच्या निवडणुका घ्या आणि त्याची प्रोसेस पण आता सध्या सुरू झालेली आहे. आपण जिल्हा परिषद अ, दरीबडची मतदारसंघातून आपण उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे.
हो,
काय माहोल असणार आहे?
माहोल चांगला मोठ्या पद्धतीने असणार आहे. अनेक मुलांची हीच इच्छा आहे की बाबा कुठेतरी हां, उभा राहायला पाहिजे, नवीन चेहरा कुठेतरी यायला पाहिजे, नवीन चेहरा का तरुणांचा आवाज म्हणून मला कुठेतरी जायला पाहिजे, तरुणांचा आवाज म्हणून कुठेतरी मी काम करायला पाहिजे.
सुरेश टेंगले उभा राहिला पाहिजे.
म्हणून मी प्रत्येक तरुणांच्या प्रत्येकांच्या संपर्कात आहे. प्रत्येक गावातल्या प्रत्येक तरुणांशी माझं नातं म्हणजे असं एकदम भावासारखं, मित्रासारखं. अनेक जणांच्या संग संबंध आहेत. अनेक लोकांची बाबा मला फोन येते, भेटतोय, मी जातोय येतोय आणि अडचणीने त्यांना मदत करतोय. प्रत्येक कुठल्याही तरुणांच्याबद्दल असं दुजाभाव नाही की बाबा सुरेश टेंगले कुठलं काम होत नाही आणि करत नाही. मी प्रत्येक कामं त्यांची वेळोवेळी.
अगदी खासदारकडे जाऊन सुद्धा काही काम केले तुम्ही.
होय होय मी आदरणीय दादांच्याकडे मी कधीही गेलो निम्मी निम्म्या रात्री जरी फोन केला दादांना, दादा असं असं काम आहे, तर मी दरीबडचीतनं कधीही फोन केला, दादांनी कधीही माझा फोन डावलला नाही. किंवा माझ्याकडे बाबा मी फोन नाही जरी रिसीव्ह केला तरी दादांचा मला रिपीट फोन येतो, बाबा तुझं काय काम आहे.
तुमचं त्यांचं रिलेशन कसं आहे?
माझं रिलेशन गेली होय होय मी वसंतदादा कुस्ती केंद्रामध्येच तालमीला होतो, त्यामुळे माझं दादांचं अत्यंत जवळ रिलेशन आहे.
का तुम्ही तिथं तालमीत होता?
म्हणून मी दादांच्या जास्त जवळ असं काही नाही, दादांचं अखंड बाबा प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी चांगलं बारकावून लक्ष असतं, बाबा कशा पद्धतीने माझे पोरं काम करतात, कशा पद्धतीने ते वागतात, हे असं बारकी बारकी गोष्टीवर सुद्धा दादांचं लक्ष असतं. म्हणून दादांनी मला कधीही नाकारले नाही आणि कधीही त्यांनी नाकारले पण नाही. आणि मी कधीही दादांना काम सांगितलं, दादांनी कोणतंही काम असं केलं नाही, असं कधीच झालं नाही. म्हणून दादा प्रत्येक तरुणांच्या अडचणीला धावून जातात, म्हणून मी दादांच्या बरोबर आहे आणि इथून पुढे पण मी दादांच्या बरोबरच असणार आहे.
परवा तुम्ही दोन महिन्यापूर्वी जत तालुक्यामध्ये प्रचंड मोठा दुष्काळ पडला होता. दरीबडची मतदारसंघामध्ये सुद्धा अनेक गावात पिण्याच्या पाण्याच्या टँकरसाठी <clears throat> तुम्ही थेट जत पंचायत समितीच्या बीडीओना भेटला, पाणी पुरवठा विभागाला भेटला, तहसीलदारांना भेटला आणि काही टँकरसुद्धा सुरू झाले. तो विषय कसा होता?
होय होय झाले ना झाले ना ते आपण भेटलो, त्यांच्याबरोबर संवाद साधला, त्यांना आपण काय बाबा प्रस्ताव प्रत्येक गावच्या आलेल्या प्रस्तावांच्या बाबत मी त्यांना विचारपूस केली, बाबा काय हे मंजूर होत नाहीत, कशासाठी हे रगडलंय, त्या गोष्टीशी मी त्यांच्याशी डायरेक्ट जाऊन त्यांच्याशी संवाद साधला. त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर त्यांनी टँकर पाण्याच्या टँकरच्या बाबतीमध्ये लगेच त्यांनी निर्णय दिला आणि पाण्याचे टँकर चालू झाले.
सुरू झाले.
त्याबद्दल मी प्रशासनाचं अभिनंदन मानतो, का तर लवकरात लवकर दिल्याबद्दल.
आता दुसरा एक विषय तुम्ही घेतलाय, जत तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये सध्या घरकुल सुरू आहेत. त्या घरकुलचे जे लाभधारक आहेत त्यांना क्रश वाळू महाग पडते, त्यामुळं शासनाने जी जाहीर केलेली आहे एका घरासाठी पाच ते सहा ब्रास वाळू देण्यासाठी तुमचा लढा सुरू आहे, ते काय सांगता येईल तुम्हाला?
मी परवा ह्या बाबतीमध्ये कलेक्टर साहेबांशी मी भेटलो.
हां,
पाच ते सहा ब्रास वाळू देण्याचा त्यांचा जो निर्णय होता सरकारचा आणि जे भाजप सरकारने निर्णय घेतला, आता जे एमशेंट जे खडी केशरवाले आहेत, जे बाबा ठेकेदार आहेत, त्या माध्यमातून त्यांनी आता शेतकऱ्यांच्याकडून लुटमार चालू आहे, लो जोरात लुटमार चालू आहे.
जोरात लुटमार चालू आहे,
जे जे खडी केशरवाले आहेत त्यांची लुटमार अशी चालू आहे की सात हजार रुपये, पाच हजार रुपये अशाप्रमाणे एमशेंट देतात. पण एमशेंटमध्ये ते क्रेशन नसून तर एक बाबा दगडाचा भोगा करून त्यांनी द्यायला चालू केला आहे. त्यामुळे बाबा डुप्लिकेट वाळू आहे.
म्हणजे डुप्ल डुप्लिकेट वाळू आहे ते, असं म्हणणं आहे तुमचं.
होय होय डुप्लिकेट वाळू आहे. त्यामुळे माझी मागणी मागणी एवढीच आहे, माझ्या शेतकऱ्यांना जसे तुम्ही घरकुलासाठी पैसे देता त्या पद्धतीने तुम्ही एक योजना काढावी लवकरात लवकर आणि त्या घरकुलांच्या पशी जाऊन तुम्ही बाबा स्वतः तिथं तुमचा प्रशासनीय अधिकारी नेमा किंवा प्रशासन तुमचं तिथं पाठवा बाबा, पण त्यांना वाळू मिळली पाहिजे, वाळूमध्ये त्यांचं बांधकाम झालं पाहिजे, का तर त्यांचं स्वस्तामध्ये काम व्हावं. का तर एकतर बाबा तुम्ही पैसे देता पण ते कमी देता, अपुरे देता, कारण त्या शेतकऱ्यांना बांधकाम होत नाही.
तेवढ्यात बांधकाम होत नाही.
त्यामुळे त्या शेतकऱ्यांना पदरनं लाखो रुपये खर्च करावा लागतो, तेव्हा घरकुल उभारतं आणि घर घराची बांधणी त्यावेळी होती. मग त्यासाठी हे जे आता मोठमोठ्या ठेकेदारांची लुटीमारी चालू आहे, जे एमशेन खडीकेशर ज्यांची ज्यांची खडीकेशर मी त्यांची नावं घेणार नाही, पण ही लुटमारी जे थांबली पाहिजे त्या सरकारच्या माध्यमातून थांबली पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे.
सध्या आपण तुम्ही मगाशीच जत पंचायत समितीचे जे विस्तार आहेत त्यांच्याशी संपर्क साधला की त्याचं म्हणणं असं आहे की अजूनही शासनाचा आदेश आलेला नाही, त्यामुळे आम्ही वाळू साठे तालुक्यामध्ये तपासत आहोत. वाळू साठे एकदा मिळाल्यानंतर मग आम्ही ते पाच सहा ब्रॉस काहीतरी देणार आहेत. मग ते आता कधी वाळू देणार आणि कधी काम चालू होणार?
नाही, आता माझी चर्चा झाल्यानंतर मी साहेबांना फोन केला होता आणि साहेबांनी मला सांगितलं बाबा आमची चाचपणी चालू आहे, कुठं वाळू उपलब्ध आहे आणि कुठं नाही आहे, त्यासाठी आमची चापासणी चालू आहे म्हणून आम्ही तपासणी करत आहोत.
ते कधी तपासणी करणार, वाळू कधी मिळणार?
आता त्यांनी सांगितले मला एक बाबा आठ दहा दिवस जातील आणि आठ दहा दिवसानंतर आम्ही जिल्ह्यामध्ये किंवा मी परवा तहसीलदार साहेबांना सुद्धा भेटलो ह्या निर्णयासाठी, बाबा काय जी योजना आहे त्याच बाबा वाळूच्या बाबतीमध्ये ज्या शेतकऱ्यांना त्रास होतोय जे लुटमारी थांबली पाहिजे म्हणून मी शेतकऱ्यांच्यासाठी भेटल्यानंतर त्यांनी मला स्पष्ट सांगितलं का तर आमची चाचपणी चालू आहे, थोडासा वेळ लागेल पण आम्ही शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतोय, पण आम्ही नक्की देणार आहे असे त्यांनी मला स्वतः सांगितले.
राज्य सरकारच्या वतीने राजस्व अभियान हे सध्या अभियान या ठिकाणी सुरू आहे. पूर्ण एखाद्या गावात जर ते अभियान आलं त्यामध्ये तहसीलदार येतात, त्यानंतर रेशन कार्डवाले येतात, बाकीचे जे वेगवेगळ्या योजना आहेत ते सगळे अधिकारी त्या ठिकाणी येतात. तुम्ही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये तहसील कार्यालय, अप्पर कार्यालय संघ असेल किंवा तहसील कार्यालय जत असेल, यांच्या वतीनं राजस्व अभियान राबवून जागेवरती लोकांना रेशन कार्ड असेल किंवा वेगवेगळ्या योजना देण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहे का?
तर त्याच्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे आणि माझं काम त्याच्या बाबतीमध्ये थोड्याच दिवसामध्ये माझं पूर्ण ते काम होणार आहे. मी असं एक बाबा माझं कार्यालय जनसंपर्क कार्यालय दरीबडचीला दरीबडचीला जनसंपर्क कार्यालय हा काढतोय मी, फक्त माझ्यासाठी नाही तर माझ्या लोकांसाठी मी काढतोय.
हां, कुठं दरीबडचीमध्ये सुरू करणार तुम्ही? हां हां,
जनसंपर्क कार्यालयामध्ये असा कोणत्याही अधिकाऱ्याचा नंबर नसणार आहे की बाबा तिथं त्या शेतकऱ्यांना फोन केला आणि काम नाही झालं असं होणार नाही. म्हणून त्या शेतकऱ्यांच्या प्रत्येक जे जे हिताच्या गोष्टी आहेत त्या कार्यालयामध्ये उपलब्ध होतील आणि ज्यांच्या ज्यांच्या ज्यांची त्यांची कामं कोणाकोणाकडे आहेत, बी डी ओ असेल, तहसीलदार असेल, कुठलेही बाबा एम एस सी बी असेल, म्हणजे पाक आमदार खासदारापासून जागेवर तिथं नंबर भेटेल.
जागेवर कामं होणार.
माझ्या प्रत्येक कार्यकर्त्यांना असं वाटलं नाही पाहिजे बाबा मी इथं आलो आणि माझं काम झालं नाही, असं माझ्या जिल्हा संपर्क कार्यालयामध्ये असं कधीही होणार नाही. म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मी जिल्हा संपर्क कार्यालय मी काढतोय.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार दादा गट.
हा अजितदादांचं गट, म्हणून मी निशिकांतदादा पाटलांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय.
आता जत तालुक्यात ताकद तुमची वाढलेली आहे.
होय होय हा
विला माजी आमदार विलासराव जगताप साहेब आले आहेत, तम्मनगौडा रवी आले आहेत, त्यामुळे बाकी अनेक नेते आले आहेत, त्यामुळे ताकद वाढली आहे का तालुक्यात?
हो ताकद वाढलेली आहे आणि आम्हाला ह्या गोष्टीचा आनंद होतो की जगताप साहेब आमच्या बरोबर आले आणि अजितदादा गटामध्ये जगताप साहेब आल्यामुळे आम्ही आणि प्रचंड खुश आहोत आणि आम्हाला गती भेटली आम्हाला हा सत्तेमध्ये, पण आम्ही सत्तेमध्ये असू द्या नसू द्या आमच्याकडे जगताप साहेबांच्याकडे गेले की आमचं काम होतं, त्यामुळे आम्हाला सत्तेत कोण असलं नसलं काय वजन आहे, वजन मी मानतो त्यांना, कारण त्यांचं वजन म्हणजे त्यांच्या शब्दात ताकद आहे.
सत्तेमध्ये आहे तुम्ही, त्या माणसाचं वजन आहे.
आणि त्यांच्या शब्दात ताकद असल्यामुळे त्यांचा कुठेही दबदबा कमी नाही अजून सुद्धा.
माजी आमदार असो ना तर आजी आमदार असो, त्यांनी फोन केले काम होऊ शकते,
हो हो काम होऊ शकते, त्याच्यामुळे मला काही अडचण नाही. तसेच जगताप साहेब आहेत आमचे जिल्हा जिल्हाध्यक्ष शहराचे पद्माकर जगदाळे साहेब आहेत, पुन्हा आमच्या ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा पाटील आहेत. म्हणून ह्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतोय. मला कुठेही कधीही त्यांनी अडचण येऊ दिलेली नाही आणि कधी मला त्यांनी अडचणीत कधी ठेवलंच नाही. मी काम फोन केला, दादा असं असं माझं काम आहे, काम झालं पाहिजे, तर ते कुणालाही असू दे, एस पी असू दे, डी वाय एस पी असू दे, कुणालाही असू दे, डायरेक्ट फोन करून सांगते बाबा माझा माणूस येतोय तिथं काम काय बघ, काम झालं पाहिजे, काम झालं पाहिजे, लगेच काम होतंय.
लगेच काम होतं, लगेच काम होतं.
का तर दादानी फोन केला आणि काम नाही झालं असं कधी होत नाही. त्यामुळं मला कधी अडचण भासलेली नाही आणि अडचण कधी आलेलीच नाही.
एकंदरीत आता कामाचा तुमचा जोर जर बघितला तर येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये जत तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे.
होय होय
सध्या प्रभाग रचनेचं सुद्धा सध्या जोरदार सुरू झालेलं आहे आणि तुमच्या नावाची दरीबडची मतदारसंघामध्ये चर्चा सुरू आहे. काय सांगताय तुम्हाला जिल्हा परिषदेविषयी?
चर्चा ही सर्व हा मी उभारणार आहे सर्वसामान्य.
तुम्ही उभारणार आहे, मैदान मारणार तुम्ही,
होय होय मी मैदान मारणार आहे आणि एक ऊसतोड मजुराचा पोरगा काम करत करत काय काय करू शकतो हे मी पूर्ण अखंड तालुक्याला सुद्धा सांगणार आहे. आणि सांगायचा प्रश्न एवढा आहे की तर बाबा एक ऊसतोड मजुराचा पोरगा काम करत असताना काय अडचणी त्याला भासतात हे अजून लोकांना माहीत नाही. पण सर्वसामान्य कुटुंबातनं जर एखादा पोरगा काम करत असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये जर आपला वाव वाढवत असेल तर त्याला बरेच अडचणी येत असतात. पण मला अडचणी संगे माणसं तशी मला भेटली, मला कधी अडचण भासली नाही, कधी अडचण मला आली नाही आहे. त्यामुळे त्या मी लोकांचं खरंच मी मनापासून अभिनंदन करेन, कारण मला ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्यांचं पूर्ण मी मनापासून आभार मानतो. आणि मी आता जी पुढे मी सुरुवात करतोय माझ्या कामाला, त्यामुळे दरीबडची जिल्हा परिषद हा गट कारण एक नुसता धनगर समाजाचा नसून अठरा बलुतेदारांचा पक्ष, अठरा बलुतेदारांचा ह्या मतदारसंघ आहे, सगळ्यांशी संपर्कात आहे.
सगळे तुमचा संपर्क आहे,
माझं कुठेही जाऊ द्या, कुठल्या वर्ष नाही, माझी दोन चार वर्ष झाली कामं चालू आहेत साहेब.
गेले वर्षभर तुमचं काम चालू आहे,
आणि मी प्रत्येकांच्या कुठल्याही कार्यक्रमाला, कुठल्याही वस्तीवर जावा, कुठल्याही घरात जावा, सुरेश टेंगले म्हणल्यानंतर त्यानं माणसानं हसून सांगितलं पाहिजे की विषय संपला.
विषय संपला.
का तर असं मी काम केलेलं आहे, पाक इथनं पाक बोबलत झाडर बोबलतपर्यंत खाली जाऊ द्या, तिकोंडी गटात जाऊ द्या, कुठेही जाऊ द्या, म्हणजे जे आमचं वातावरण आहे ते वातावरण आम्ही कायम टिकवून ठेवलं आहे. आणि पहिल्यापासून मी प्रत्येक मुलांच्या सगळ्यांच्या बरोबर संपर्कात आहे. त्यामुळे सगळे ही जी आता तरुण पिढीने हातात लढा घेतलेला आहे आणि तरुणांचा विचार आहे. मी
दरीबडची मतदारसंघात किती आहेत पैलवान?
पैलवान भरपूर आहेत, पैलवान होय होय पैलवान चांगले राहणार आहेत आणि काही पैलवान माझ्यासाठी बाहेरनं सुद्धा येणार आहेत.
सगळे तुमच्या मागे राहणार.
त्यामुळे काही बाकीच्या लोकांनी टेन्शन घेण्याचं कारण नाही, कारण पैलवान थोडासा वाकडा विचार करतो, पण मी तसा काही विचार करणार नाही. पण जर पुढल्यानं जर वाकडा विचार केला, आम्ही निश्चित वाकडा विचार करू.
कुठला डाव टाकताय? घिस्सा डाव.
ते आमचा ठरलेला आहे डाव, ते आपण पैलवानकीमध्ये डाव नसतेत, पण
किती डाव आहेत पैलवानकीमध्ये? डाव किती आहेत? नाही पण असे घिस्सा डाव वगैरे असे वेगळे डाव आहेत, असं काय त्याचा उपयोग राजकारणात होतोय काय?
नाही वेगवेगळे डाव आहेत, होतो होते बराच उपयोग होतोय. आता असे डाव भरपूर आहेत, पण डावासाठी आम्ही माणसं राखून ठेवलेले आहेत.
किती डाव आहेत असे डाव वेगवेगळे किती आहेत?
योग्य वेळी योग्य माणसं आम्ही बाहेर काढू.
हां, म्हणजे दरीबडची मतदारसंघ तुम्ही मारणार, त्याची तयारी पूर्ण झालेली आहे.
त्यामुळं मारणार मारणार शंभर टक्के पूर्ण तयारी झालेली आहे. कुठल्याही बाजूने त्यांनी मला सांगावं.
फक्त आता आरक्षणामध्ये घोडं थांबलंय.
हां, आरक्षणाचं एकदा घोडं जाहीर होऊ द्या, मग काय असतं दरीबडची जिल्हा परिषद गट आणि तिथला उमेदवार काय असतो ते आपण अख्ख्या तालुक्याला दाखवून देऊ.
हां हां,
टेन्शन बाकीच्या उमेदवारांनी घ्यायला पाहिजे. आता बाबा काय करायचं आपण, आम्हाला टेन्शन, आम्ही बिनधास्त का तर आम्ही आम्ही तयारी सगळी केलेली आहे, त्यामुळे आम्ही टेन्शनमध्ये नाहीत.
तुम्हाला काय टेन्शन नाही, तुम्ही सगळे तयारी केलेली आहे.
कारण पुढल्या उमेदवाराला टेन्शन आलं, बाबा सुरेश टेंगले का मैदानात आला, सुरेश टेंगला काय आवश्यकता बसल्या, का तर काही लोकांनी नुसता गैरवापर करून घ्यायचा आणि लोकांना वाऱ्यावर सोडायचा ह्यो धंदा चालवलाय. त्यामुळे आम्हाला आम्हाला राजकारणामध्ये मला कधीही इंटरेस्ट नव्हता. पण काही लोक असतात की काहीतरी गाजर दाखवायचं, नोकरीचं गाजर दाखवायचं, ह्याचं गाजर दाखवायचं, तुमचे हे कामं करतो ते कामं करतो, पण कामाच्या आश्वासनावर मतदान संघ किंवा बाबा निवडणुका होत नाहीत.
होत नाही.
फक्त मतं कामाच्या नावावर भेटतात पण विकास कामाच्या नावावर होत नाहीये, म्हणून आम्हाला पुढे यावं लागतंय. त्यामुळे आता मी का पुढे आलोय, कारण बाबा काही लोकांनी आम्हाला फसवलं गेलं. का तर आम्ही मस्त विश्वास ठेवला, मोठा नेता कुठेतरी बाबा भारतीय भारतीय जनता पार्टीतून त्यांनी निवडणूक लढवली, आम्ही भारतीय जनता पार्टीचीच होतो पहिल्यांदा.
हम्म.
पण भारतीय जनता पार्टीने असा उमेदवार त्यावेळी जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं. पण जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना जगताप साहेबांनी आणि ज्या उमेदवारावर विश्वास ठेवून त्यांनी बाबा निवडून दिलं दोन हजार एकोणीसला त्या दरीबडची जिल्हा परिषद गटाने, त्यावेळी फक्त नुसतं आश्वासनं दिली गेली, का तर नंतर त्याचा विचार झाला नाहीये, नंतर त्यांना भेटीगाठी झाल्या नाहीत, काही लोकांशी संवाद साधला नाहीये, फक्त आसंगी आणि जत जत झाले की सांगली एवढाच उपयोग झाला, बाकीचं काय झालं नाही, नुसता फोनवरनच झालं, पण काम काय झालं नाही.
हां,
म्हणून आम्ही ह्या वैतागून आम्ही ह्या टेन्शनमुळे आम्हाला राजकारणात यायची वेळ लागली साहेब. नाहीतर आमचा कोणताही पार्श्वभूमी आमची राजकारणातली नाही आणि आम्हाला राजकारणाची आवश्यकता पण नव्हती. पण असं केल्यामुळं माझ्या प्रत्येक तरुणांचा आवाज कुठेतरी दाबला गेला, प्रत्येक तरुणांचा कुठेतरी बाबा गैरवापर करून घेतला त्या निवडणुकीमध्ये. तसं माझ्या तरुणांचं होऊ नये, कारण प्रत्येकांची बाबा घरं आहेत, प्रत्येकांची मुलं लेकरं आहेत, बाळं आहेत, पण जर कुणाचा गैरवापर जर कोण लोक करून घेत असली त्यासाठी कुणाला ना कुणाला पुढे यावं लागतंय. म्हणून मी कुठंतरी पुढे आलोय, म्हणून आता लागू द्या म्हणतोय निवडणूक. मी कधी फुल रिंगणात आहे आणि मैदानात आहे. मग ती आता परवा एक बाबा छोटासा एक कार्यक्रम झाला, जास्त पैशाच्या कार्यक्रम आमच्या दरीबडचीमध्ये सामाजिक कार्यक्रम झाला.
कुठं झाला कार्यक्रम?
त्या कार्यक्रमासाठी मी होतो, मी त्यांचं नाव घेणार नाही, पण आल्यानंतर त्यांनी काही गोष्टी बोलल्या, बाबा माझ्याकडे एवढा आहे तेवढा आहे. अरे तुझ्या पैशाला कोण कुत्रं खात नाही, पैसा ही तुझ्यासाठी आहे, माणसं तुझ्यासाठी नाहीत. हीच मी ह्या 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 माध्यमातून एवढा संदेश देतोय, पैसा तुझ्या घरात आहे पण माणसं तुझ्या घरात नाहीत, एवढं लक्षात ठेव.
माणूस
एवढा इशारा समजणे के लिए काफी है. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, मी आहे मैदानात.
तुम्ही मैदानात आहे.
होय होय, पण मी एवढीच इच्छा आहे की बाबा तोच उमेदवार यावं, माझं मला आनंद होईल. का तर रेस वाला घोडा रहेगा तो साथ में थोडासा दौडने में मजा आ जाएगी.
डाव टाकणार तुम्ही पहिलवानगीचा.
हो होय, शंभर टक्के टाकणार आहे मी, त्यामुळे काय निश्चिंत, काय टेन्शन नाही मला, कारण माझी तयारी.
सोळा जूनला जिल्हा परिषद मराठी शाळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहेत. तुम्ही एक नवीन उपक्रम या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये घेणार आहे.
होय होय घेणार आहे.
सोळा जूनला शाळा सुरू झाल्यानंतर जिल्हा परिषद मतदारसंघातील अनेक शाळेमध्ये तुम्ही भेटी देणार आहे आणि त्या शाळेमधील जे विद्यार्थी असतील, पालक असतील, त्यांचे आईवडील असतील, त्यांचं तुम्ही स्वागत करणार आहे. याचं कारण असं आहे की जास्तीत जास्त विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये आले पाहिजे, जिल्हा परिषद शाळा टिकल्या पाहिजे, यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहे.
होय होय,
त्या दिवशीचा कार्यक्रम काय आहे तुमचा?
मी त्या दिवशी प्रत्येक पालकांना बोलवून प्रत्येक शाळेच्या प्रत्येक मुलांना मी प्रत्येक मुलांना जे काय असेल बाबा जिलेबी वाटपाचा कार्यक्रम असेल त्या माध्यमातून मी सगळ्या पालकांना बोलवून जिल्हा परिषद शाळा म्हणजे काय असते, कारण मी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो आहे.
आवाज. हां, खरं
जिल्हा परिषद शाळा म्हणजे आपली कुणाची शाळा हे मी लोकांना पटवून सांगणार आहे. आणि ज्या अनेक शाळा इंग्लिश मिडियमच्या माध्यमातून दुकानं चालवा लागलेत, आपापली घरं भरायला लागलेत, हे कुठेतरी लुटमारी थांबली पाहिजे. जिल्हा परिषद शाळा आहेत पण त्यात मुलं कमी आहेत आणि जिथं शाळा आहे तिथं शिक्षक कमी आहेत.
खरं
म्हणून जिथं जिथं बाबा शिक्षक कमी आहेत तिथं शिक्षकांची आम्ही मागणी करणार आहे आणि जिथं मुलं जास्त आहेत तिथं आम्ही जाऊन त्यांच्या सर्वांच्या अडचणी, ज्या मास्तरांची, ज्या शिक्षकांची, सगळ्यांची अडचण मी तिथं जाऊन त्यांची संवाद साधून आणि असा मोठा एक कार्यक्रम पूर्ण बाबा प्रत्येक मुलाच्या प्रत्येक आईवडिलांशी भेटीगाठी देऊन प्रत्येक मुलांच्या आईवडिलांना एवढंच सांगेन, बाबा जी जिल्हा परिषदेची शाळा आहे ते फक्त मुलांची शाळा नसून आपली शाळा आहे, हे कुठेतरी आपण वाचवण्याचं काम करणार आहे.
खरं.
ह्याच्यामुळं मी प्रत्येक मुलांच्या, प्रत्येक पालकांच्या, प्रत्येकांच्या बरोबर मी संवाद साधून त्यांच्या भेटीगाठी घेऊन त्यांचा सगळ्यांचा गुच्छ देऊन त्यांचा सगळ्यांचा सन्मानाने स्वागत करून मी त्यांच्या सगळ्यांशी संवाद साधणार आहे आणि प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मी पोहोचणार आहे.
धन्यवाद. हे होते माझ्या समवेत दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघाचे भावी जिल्हा परिषदचे उमेदवार माननीय सुरेश टेंगले. अतिशय चांगली माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. विशेष म्हणजे गेल्या तीन ते चार वर्षापासून या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ते सातत्यानं काम करतायत. गावगाड्यापर्यंत विकास पोहोचला पाहिजे, लोकांच्यापर्यंत विकास पोहोचला पाहिजे, जिल्हा परिषद शाळा टिकल्या पाहिजे, वेगवेगळे शासकीय कार्यालयामध्ये अधिकारी आले पाहिजे, यासाठी सातत्याने प्रयत्न करतात. त्यामुळे एक हाडाचा कार्यकर्ता म्हणून या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ते सध्या काम करतायत. येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये ते स्वतः उमेदवार असणार आहेत. त्यामुळे एकंदरीत येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते पैलवान असल्याने ते कोणता डाव टाकतात याकडे संपूर्ण या जिल्हा परिषद मतदारसंघातील मतदार या ठिकाणी बघत आहेत. Manohar Pawar, T V one Marathi news, Daribadchi.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.